नमस्कार, MH22 मीडियामध्ये आपले स्वागत. पोलीस स्टेशन मानवत हद्दीतील मौजे सावळी येथील महिला तिच्या शेतात काम करण्याकरिता गेली असता 31 वर्षीय युवकाने तिच्यावर विनयभंग केला म्हणून कलम 354 अ, 504, 506 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री दीपक दंतुलवार यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून त्यांच्या आदेश सूचनेवरून तपास पाळोदी बीटचे इन्चार्ज भारत नलावडे व त्यांचे मदतनीस तुकाराम नरघरे यांच्याकडे देण्यात आला. गुन्हा दाखल होताच फरार आरोपीची माहिती मिळताच तपास पथकातील भारत नलावडे, तुकाराम नरघरे यांनी मिळालेल्या माहितीवरून आरोपीचा शोध घेऊन त्यात शिताफीने अटक करून माननीय न्यायालय मानवत यांच्यासमोर हजर केले. मौजे सावळी गावातील महिला तक्रारीबाबत गांभीर्याने दखल घेतल्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने मानवत पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक दंतुलवार यांचे पोलीस स्टेशन येथे फूल गुलदस्ता देऊन आभार व्यक्त केले. MH22 मीडियासह अशोक भोकरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.